आमचे रिपब्लिकन नेते प्रकाश जी मोरे साहेब त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
समता दिसतील सर्व महामानवांना अभिवादन करून मंचावर उपस्थित असलेले आदरणीय माझे सर्व ज्येष्ठ सहकारी, आदरणीय नेत्या सीमाताई आठवले मॅडम, दुःखित सर्व गांगुर्डे कुटुंबीय, आदरणीय मातेचं निधन होऊन आज एक वर्ष झालेलं आहे आणि त्यांचं पुण्यस्मरण करण्यासाठी आपण इथे उपस्थित आहोत. आदरणीय अनिलजी आणि शिलाताई हे कुटुंब सामाजिक जाणीवेतून आणि राजकीय, धार्मिक या सगळ्या कार्याला वाहून घेणारे हे कुटुंब जेव्हा निर्माण झालं त्याचा आधारच प्रमुख त्या पुष्पाआई होत्या आणि त्यांनीच हे कुटुंब घडवलं. खरं तर स्त्री ही कुटुंबाचा कणा असतो आणि तो कणा जेवढा मजबूत असेल तेवढं कुटुंब मजबूत असतं आणि कुटुंब मजबूत असतं म्हणजे समाज मजबूत असतो. मला वाटतं माझा या मातेशी अतिशय कवी संबंध. आदरणीय अनिलभाई, मला वाटतं जवळजवळ 15-20 वर्ष मी या सगळ्या कार्यामध्ये बघतोय. एक अतिशय चांगला सुपुत्र या समाजाला त्यांनी दिलेला आहे. मी या मातेला Republican Party of India Konkan प्रदेशच्या अध्यक्ष या नात्याने भीमाचार्य सांस्कृतिक केंद्र मुंबई आणि ज्या ज्या संस्थेशी मी संलग्न आहे त्या संस्थेमार्फत भावपूर्ण आदरांजली देऊन इथे थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.